हातकणंगले तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा कोणताही शिवसैनिक माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या समवेत एकनाथ शिंदे गटात जाणार नाही याची खात्री शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार बैठकीत दिली. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेत अनेक घडामोडी झाल्या, परंतु मातोश्रीवरून आलेले सर्व आदेश मानून कोल्हापूर जिल्ह्यातील शिवसैनिक काम करत राहिला व इथून पुढे काम करत राहील. परिणामी शिवसेनेत कोण आलं कोण गेलं यापेक्षा शिवसेना वाढीसाठी आपण सतत प्रयत्नशील राहणार असून एकेकाळी शिवसेनेचे आमदार असणाऱ्या डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यासमवेत अनेक शिवसैनिक शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची बातमी कळाली. परिणामी ठाकरे घराण्यावर प्रेम करणारा कोणताही शिवसैनिक डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्यासमवेत एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार नाही असं ठाम वक्तव्य कोल्हापूर जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेना प्रमुख संजय चौगुले यांनी पत्रकार बैठकीत केलं. यावेळी सध्या शिवसेना महाविकास आघाडीचा एक घटक असून महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका आपण लढवणार असल्याचं मत यावेळी संजय चौगुले यांनी बोलताना व्यक्त केलं. परिणामी येणाऱ्या काळात शिवसेना रस्त्यावरची लढाई करणार असून सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नासाठी शिवसेना पुन्हा एकदा तयारीला लागल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी हातकणंगले तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही पदाधिकारी बैठकीला अनुपस्थित असल्यानं ते नेमके कुणाच्या संपर्कात याची चर्चा बैठकीत रंगत होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, पंचायत समिती सदस्य पिंटू मुरुमकर, उद्योगपती गणेश भांबे तसेच पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.